आपल्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज्यात वोट जिहाद केले गेले आहे. जिहादचे बरेच किस्से बाहेर आले आहेत. खोटे कागदपत्र तयार करून मतदानाचाही फायदा घेतला आहे. तसेच लव जिहादचे सुद्धा बरेच किस्से बाहेर आले आहेत. 1 लाखाहून वोट जिहाद व लव जिहादाचे किस्से बाहेर आले आहेत. वोट जिहाद व लव जिहाद संदर्भात लोकांची प्रतिक्रिया घेतली असता आम जनता काय म्हणाले, ही बातमीपत्रात पहा. जे राजकारण केलं गेलं, त्या राजकारण संदर्भात आपण जिहाद वोट संदर्भात काय सांगाल?
त्याच्यात एकच सांगू शकते, ह्या राजकारणात चुकीचा लोकांपर्यंत निरोप दिला जातोय. लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये जाती भेदभाव नाही केलेला आहे शिंदे साहेबांनी, तसं याच्यामध्ये पण नाही करायला पाहिजे त्यांनी. आणि सगळ्या त्यांनी जसं हिंदू मुस्लिम सगळ्या बायकांना योजनेचा लाभ दिला, तसंच सगळ्या महिलांनी हा विचार करायचा की कोणाला वोट द्यायचं, कोणाला नाही. भेदभाव केला नाही तर माझा विचार आहे शिंदे साहेबांनाच वोट दिला गेला पाहिजे.
नमस्कार. आज आपण ज्या प्रकारे एक वोट जिहादमधून मुद्दा पूर्ण महाराष्ट्र असो किंवा पूर्ण भारतभरात चालू आहे, तर वोट जिहाद म्हणजे भारतभरामध्ये मोदीजींनी सबका साथ सबका विकास या अंतर्गत सर्व समाजाला घेऊन ज्याही काही योजना राबवल्या, त्याच्यामध्ये 80 कोटी लोकांना कोरोना काळापासून मोफत धान्य असो किंवा विविध ज्या सुविधा आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आपण राबवत आहे, तिच्यामध्ये जवळजवळ 2.5 कोटी महिलांना थेट त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये मिळत आहे. तिथे कोणताही धर्म जात न बघता प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये, सर्वसाधारण महिलेच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहे. तरी सुद्धा काही लोकांकडून फक्त आणि फक्त एका विशिष्ट समाजाला टार्गेट केलं म्हणून, एका विशिष्ट समाजाच्या हेतूने किंवा एका कुठे ना कुठे धार्मिक खेळावं म्हणून फक्त हिंदू या नावामुळे आपला काय फायदा उचलून महिलांना बळकवण्यात येते, फतवे काढण्यात येतात हे की जेणेकरून विशिष्ट समाजाने भाजपाला वोटिंग करू नये आणि एक ठोक मतदान हे विरोधी पक्षाला मिळालं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण लोकसभेला बघितलं असेल की पूर्ण धुळे लोकसभेला पाचच्या पाच विधानसभेमधून एक भाजपाची लाखाच्या वर लीड होती आणि मालेगाव विधानसभा सुरू होताच एक ठोक मतदान हे काँग्रेसला पडलं, ज्याच्यामुळे पूर्ण भाजपाची लीड गेली आणि तिथे काँग्रेसचं सीट अवघ्या काही मतांनी आलेले. तर अशाच प्रमाणे प्रत्येक महाराष्ट्रातील विधानसभेसाठी सुद्धा विरोधी पक्षाचे असो किंवा काही लोकांकडनं हे षडयंत्र केले जात आहे की कितीही काही झालं ते एका धर्माच्या नावाने हे राजकारण खेळून त्यांना हे मतदान मिळवायचं आहे आणि अशा प्रकारे पूर्ण महाराष्ट्रात हा खेळ आता सुरू झालेला आहे.
शहरात लोकसभेच्या वेळेस जे भेदभाव करून मुस्लिम संघटना किंवा मुस्लिम यांनी वोटिंग जे केलं, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
की जे भारत सरकार आहे, मोदी सरकार आहे, महायुती सरकार आहे, यांनी मुस्लिमांसाठी चांगल्या चांगल्या योजना राबवलेल्या आहेत. मुस्लिम भगिनींसाठी देखील चांगल्या योजना राबवल्या आहेत. त्यांना 3 तलाकपासून होणारा जो त्रास होता तो त्रास सरकारने कमी केला, कुठलाही भेदभाव न करता. परंतु असं बघण्यात आलं, काही ज्या ठिकाणी 100% मुस्लिम वोटिंग आहे त्या ठिकाणी कमीत कमी महिला तरी वोटिंग करतील अशी अपेक्षा होती. मुस्लिम भगिनी मतदान करतील असं अपेक्षा असताना त्यांनी कुठलं एक वोट देखील मागच्या लोकसभेमध्ये पडलं नाही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना. याच्यावरून अशी शंका येते की हा लव जिहाद सारखाचा प्रकार नाही, वोट जिहाद, लँड जिहाद ज्या प्रकारे, अशी शंका प्रत्येक हिंदू बांधवांच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होत असतं. त्यानंतर 370 कलम हटवल्यानंतर मोदी साहेबांनी काश्मीरमध्ये जी मुलं जेलमध्ये जात होते, हातामध्ये दगडं घेत होते, तर त्या मुलांच्या हातामध्ये कॉम्प्युटर आलं आणि चांगल्या पद्धतीने विकास होऊ लागला. हे सर्व मुस्लिम बांधव मान्य करतात आणि मोदी सरकारची तारीफ पण करतात, प्रशंसा करतात, परंतु मतदान करत नाही. आणि महायुती आघाडी सरकारने लाडकी बहीण योजना आणली, बसमध्ये महिलांसाठी अर्ध तिकीट आणलं. त्यानंतर देखील त्यांनी कुठलाही भेदभाव केला नाही की बाबा हिंदू विशिष्ट धर्मासाठीच हा योजना असतील असं कुठलाही भेदभाव न करता शासनाने जो निर्णय घेतला. परंतु माझी विनंती असेल मुस्लिम बांधवांना किंवा इतर धर्मीय बांधवांना की जे पक्ष तुम्हाला भरकटवत नेतात, 50-60 वर्ष तुम्हाला मूर्ख बनवलं आणि तुमचा गैरवापर केला, तरी देखील तुम्ही फक्त हिंदू मुस्लिम करून जो मतदानाचा जो मतदान करत नाही, अलतकिया जो प्रकार जो असतो त्या प्रकार तुम्ही करतात, तारीफ करतात, सरकारची योजनांचा लाभ घेतात, परंतु मतदान करत नाही. म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये शंका येते. तर अशी शंका उत्पन्न करू न होता आपण जर चांगल्या ज्यांनी काम केलं असेल त्यांना जर तुम्ही मतदान करत असाल तर आपल्यावरचा विश्वास हिंदू बांधवांचा देखील वाढेल आणि सरकारचा देखील वाढेल. म्हणून मग आपल्याला विनंती आहे की असा प्रकार भविष्यात न करता आपल्या फायद्यासाठी किंवा आपल्या साठी जो काम करत असेल चांगलं त्याला मतदान करावं, महायुती सरकारला पण मतदान करावं अशी मी विनंती करतो. आणि मुस्लिम बांधवांनी आपल्यावर जो अविश्वास लोकांचा असतो तो यावेळेस देखील या होणार नाही अशी काळजी घ्यावी आणि चांगल्या काम करणाऱ्यांना मतदान करावं अशी विनंती करतो.